आजचा व्हिडिओ हा केवळ एक बातमी किंवा माहिती म्हणून बघू नका, तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चुकीचा पायंडा घातला जातोय आणि त्याच्याबद्दल जर आपण वेळीच प्रश्न नाहीत विचारले, व्यवस्थांना जबाबदार नाही धरलं, तर ही हिंमत दिवसेंदिवस वाढत जाईल आणि ही पैशांची उधळपट्टी नेमकं कोण करतंय याचा आपल्याला थांगपत्ता देखील लागणार नाही. विषय काय आहे तर विषय एका जाहिरातीचा आहे. सरकारी जाहिरातींच्यावरती होणारी उधळपट्टी नको त्या प्रमाणामध्ये नको त्या ठिकाणी होत असते, हा तर एक वेगळाच चर्चेचा विषय आहे. म्हणजे त्याच्याबद्दल तर अजून काही रेग्युलेशन्स, नियम तर अजून आलेले नाही आहेतच, पण आता एक नवीनच पायंडा घातला जातोय ज्याच्यामध्ये जाहिरात देणारा नेमका कोण आहे हेच कळू दिलं जात नाही. म्हणजे एखाद्या राजकीय नेत्याची जाहिरात ती देखील वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावरती फुल पेज दिली जातीये, ज्याच्यामध्ये कुठलंही अक्षर वापरलं जात नाहीये, जाहिरात देणारा कोण आहे हे सांगितलं जात नाहीये, फक्त देवाभाऊ असं लिहिलेलं आहे. आणि गेल्या 2 दिवसांपासून याची चर्चा सुरू आहे की नेमकी ही जाहिरात दिलेली कोणी आहे, ही जाहिरात देणारा भाजपचा कोणी पदाधिकारी आहे का, ही पक्षानं दिलेली आहे का, की मित्रपक्षातल्या कुठल्या मंत्र्यानं दिलेली आहे, की एका उद्योगपतीनं दिलेली आहे, याच्याबद्दलचं रहस्य जे आहे ते अजूनही उलगडलेलं नाहीये आणि म्हणून आपण या व्हिडिओबद्दल पुन्हा एकदा गांभीर्यानं बोलायला पाहिजे. मुळात परवाच्या दिवशी अगदी महाराष्ट्रातल्या A to Z इंग्रजी वर्तमानपत्रांपासून ते आपल्या सगळ्या मराठी वर्तमानपत्रांच्या मध्ये आणि केवळ राज्यभरातल्या नव्हे तर अगदी लोकल लेवलच्या वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा ही फुल पेज जाहिरात दिली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो दिसतोय ज्याला देवेंद्र फडणवीस अभिनंदन करतायत, त्याच्याखाली फुलं उधळलेली आहेत, पाठीमागे छत्रपती शिवरायांची राजमुद्रा आहे आणि खाली फक्त देवाभाऊ असं लिहिलेलं आहे. आता मुळामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न तर आपण नेत्यांच्या प्रमाणे वर्तमानपत्रांना सुद्धा विचारला पाहिजे की मुळात ही अशा पद्धतीची निनावी जाहिरात ज्याच्यामध्ये वाचकांना हे कळणारच नाही की या जाहिरातीच्या पाठीमागं कोण आहे, त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे, मुळामध्ये ही जाहिरात आहे की बातमी आहे. कारण सध्या काळ असा झालेला आहे की अनेक वर्तमानपत्रांचे मालक आणि त्यांच्या वृत्तसंस्था या अनेक सरकारच्या जाहिराती ज्या आहेत त्या बातम्या म्हणून खपवत असतात. त्यामुळं हा फरक वाचकांना नीट कळणं किंवा त्यांना नेमकं त्याचा सोर्स कळणं हे आवश्यक आहे, नाहीतर ती वाचकांशी बेईमानी ठरते. आणि मुळात आपण हा व्हिडिओ सोशल माध्यमांच्यावरती करतोय, त्याच्यावरती बोलावं लागतं, याचं कारण मुख्य माध्यमं याच्याबद्दल बोलत नाही आहेत आणि ती बोलतील कशी, कारण ते याचे लाभार्थी आहेत. वर्तमानपत्रांनी खरं तर याच्याबद्दल पहिला प्रश्न विचारला पाहिजे की अशी निनावी जाहिरात आपण छापू शकतो का, त्याच्याबद्दलचे नियम काय सांगतात, आणि त्यातही जेव्हा ती व्यक्ती एका राजकीय पक्षाशी निगडीत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री आहे. त्यामुळं याच्यातले हितसंबंध नेमके काय आहेत हे वाचकांना कळू न देता त्यांच्या माथ्यावरती ही जाहिरात मांडणं म्हणजे खरं तर एक पहिला नियमाचा भंग ठरतो. आणि त्याच्याबद्दल जितकं आपण राजकीय नेत्यांना जबाबदार धरतोय, वर्तमानपत्रांना सुद्धा याच्याबद्दल उत्तरं जी आहेत ती द्यावी लागतील. आणि एक नियम असा बनला पाहिजे की अशा पद्धतीनं निनावी जाहिरात जी आहे ती छापता येणार नाही. म्हणजे याच्याबद्दल फंडे म्हणजे वाचकांना फसवण्याचे खूप झालेले आहेत याच्या आधी. याच्या आधी तुम्हाला आठवत असेल तर निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीचा जो अजेंडा आहे तो खोटा आहे हे दाखवण्यासाठी महायुतीनं एक जाहिरात छापलेली होती आणि त्या जाहिरातीमधले आकडे हे बातमीप्रमाणे ग्राफिक्स छापण्यात आलेलं होतं, जणू काही ती जाहिरात दिलेली नाही असं म्हणजे लोकांच्या लक्षात येऊ नये. आणि अगदी कोपऱ्यामध्ये आडव्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं फक्त की ही जाहिरात कोणी छापलेली आहे ते. म्हणजे अशी बनवाबनवी चालू असते की लोकांच्या मनावरती त्याचे वेगवेगळे परिणाम व्हावेत आणि लोकांना कळू नये, बेमालूमपणे जाहिरात जी आहे ती बातमीमध्ये खपवण्याचे फंडे जे आहेत ते असे वेगवेगळे शोधले जात आहेतच. सोबतच एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांची सुद्धा एक जाहिरात वादात आलेली होती, ज्यावेळी त्यांनी एका सर्वेचा आधार घेत मुख्यमंत्री म्हणून आपल्याला कशी पसंती आहे याच्याबद्दलची जाहिरात दिलेली होती. ती जाहिरात नेमकी कोणी दिली होती याच्याबद्दल देखील वाद होते. मग तेव्हा देखील आमच्या कुठल्या तरी हितचिंतकानं ही जाहिरात दिलेली असावी असं एकनाथ शिंदेंच्या जवळचे नेते सगळे सांगत होते. आता त्याच्या पुढचं एक पाऊल पडलेलं आहे ज्याच्यामध्ये कुठलाही शब्द दिलेला नाही. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जाहिरात मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती छापण्यात आलेली आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन एक मराठा आरक्षण उपसमितीनं जो एक GR काढला त्याच्यानंतर संपुष्टात आलं. जरांगे पाटील वारंवार देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करत होते आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं जणू त्यांचा हा शब्द पूर्ण केलेला आहे हे दाखवण्यासाठी ही जाहिरात अशी दिली गेलेली आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न हा उपस्थित होतो की कदाचित याच्यामध्ये इतर कुठल्याही मित्रपक्षांना क्रेडिट द्यायचं नाहीये, कारण जर पक्ष म्हणून जाहिरात दिली तर ती केवळ आपली दिली, इतरांचं नावच त्याच्यामध्ये घेतलं नाही, हा प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून ते टाळलं गेलेलं आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये सरकारनं नेमकं काय केलेलं आहे हेच सांगितलेलं नाहीये. कारण त्याचं म्हणजे उत्तर साहजिक आहे की मुळात याच्यावरनं जर पुन्हा काही गोष्टी नंतर लक्षात आल्या की हा GR बिनकामाचा आहे, याचा काहीच फायदा झालेला नाहीये, मराठ्यांची फसवणूक झालेली आहे, तर त्याच्याबद्दल आधीच खबरदारी म्हणून की कुठलाही शब्द नाहीये त्याच्यामध्ये की आम्ही मराठा आरक्षणाचा शब्द पूर्ण केला, वचन पाळलं वगैरे वगैरे असं काही लिहिण्याची तसदी घेतलेली नाहीये. फक्त छत्रपती शिवरायांचा फोटो आणि त्याला अभिवादन आणि देवाभाऊ हे शब्द, म्हणजे जणू देवाभाऊंनी आपला शब्द पूर्ण केलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या सगळ्या म्हणजे शपथ घेऊन एकनाथ शिंदे एकीकडे म्हणत होते की आपण मराठा आरक्षण दिलं, पण त्याच्याऐवजी अशी जाहीर शपथ न घेताच देवाभाऊंनी कसा मराठ्यांना न्याय दिला वगैरे वगैरे. म्हणजे थोडक्यात अर्थ काढण्यासाठीचा एक स्कोप जो आहे तो ठेवला गेलेला आहे. आणि आता या जाहिरातीवरनं वाद खूप होत आहेत. रोहित पवार यांनी या संदर्भात आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की सरकारमधल्याच एका मंत्र्यानं, ज्याला म्हणजे तो अडचणीत असलेला मंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी त्यांनी ही जाहिरात दिलेली आहे का? अर्थात हा मंत्री जो आहे तो भाजपचा नाहीये तर तो मित्रपक्षांचा आहे हे सुद्धा रोहित पवारांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पण तो मित्रपक्षाचाच मंत्री आहे का हे अजूनही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये, कारण ही जाहिरात केवळ वर्तमानपत्रामध्ये नाही आता. म्हणजे काल मी प्रवास करत होतो सातारा ते मुंबई, ठिकठिकाणी साताऱ्यातल्या चौका चौकामध्ये आणि वाशीतल्या टोल नाक्यापर्यंत सगळीकडे याच सेम पॅटर्नच्या जाहिराती सगळ्या होर्डिंग्ज मध्ये लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये देखील कोणाचंही नाव नाही आहे. आणि तुम्ही विचार करा याच्या पाठीमागचं अर्थकारण किती मोठं आहे. टाइम्स ऑफ इंडियासारख्या इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये अशी फुल पेज जाहिरात देण्याचा खर्च साधारणपणे जवळपास 25 ते 30 लाख आहे असं काही लोकांनी माझ्याशी बोलताना सांगितलं. हा आकडा कदाचित जास्तही असू शकतो, नेमकी आपल्याला माहिती नाही आहे. पण केवळ 2-3 वर्तमानपत्रांचंच बजेट जे आहे ते कोट्यावधीमध्ये जातं. आणि अशी जर किमान 30-40 वर्तमानपत्र आणि सोबत गावखेड्यातली लोकल वर्तमानपत्र यांचा देखील समावेश असेल तर मग हा आकडा किमान 100 कोटींच्या वर देखील असू शकतो असा अंदाज लावायला जागा आहे. आणि इतकी मोठी जाहिरात म्हणजे जर देवेंद्र फडणवीस हे कार्यक्षम प्रशासनावरती विश्वास ठेवणारे नेते आहेत, पारदर्शकतेवरती त्यांचा विश्वास आहे, मित्रपक्षाचे मंत्री जेव्हा भ्रष्टाचाराच्या गोष्टी करतात तेव्हा इतर सगळ्यांना समज देण्यामध्ये ते पुढे असतात, मग स्वतः देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या प्रतिमेची काळजी नाही आहे का? जर आपल्या नावानं अशा निनावी जाहिराती दिल्या जात आहेत तर ते चुकीचं आहे. लोकांना आपण उत्तरदायी आहोत, जे काही हितसंबंध आहेत. म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की सरकारला जाहिरात करायची जरूर करावी त्यांनी, शेवटी तो नियम आहे, सरकारचा तो अधिकार पण आहे, त्याच्या उधळपट्टीबद्दल आपण प्रश्न निर्माण करू शकतो. पण जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचं क्रेडिट घ्यायचंय तर त्याच्यामध्ये लाज कसली वाटतीये नाव घ्यायची? कोण आहेत हे लोक? आणि पुन्हा एक लक्षात घ्या की हा जो आपण प्रश्न उपस्थित करतोय की ही जाहिरात नेमकी कुणाच्या पैशातनं दिली गेलेली आहे, कदाचित आपल्याला नाव कळत नाहीये, पण त्याचं एक खरं शाश्वत उत्तर हे आहे की शेवटी हा पैसा जो आहे तो जनतेच्याच खिशातनं खर्च होणार आहे. कारण ज्या कोणी ही जाहिरात दिलेली आहे तो सरकारचा हितसंबंध जोपासण्यासाठी ही सगळी खुशमस्करी करतोय. पुन्हा एकदा हा जो पैसा आहे तो काही तो स्वतःच्या खिशातनं वसूल करणार नाही, शेवटी सरकारकडनं मिळणाऱ्या लाभामधूनच म्हणजे जनतेच्याच पैशातनं ही वसुली होणार आहे. आणि म्हणून जनतेच्या नावावरती होणारी ही उधळपट्टी किमान नियमाच्या अंतर्गत करा आणि त्याच्यामध्ये बेसिक नियमांचं पालन करा, हीच आपली अपेक्षा आहे. आता आठवून बघा, 2009मध्ये ज्यावेळी अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा अशोक पर्व नावानं काही त्यांच्या कौतुकाच्या गोष्टी ज्या आहेत त्या वर्तमानपत्रांनी छापलेल्या होत्या. प्रत्यक्षात ती जाहिरात होती पण बातमीच्या स्वरूपात छापलेली होती, त्यामुळं त्यावेळी एक पेड न्यूज नावाचा प्रकार चर्चेत आलेला होता आणि तिथून हे सगळे प्रकार जे आहेत ते आयोगानं बंदसुद्धा केलेले होते, त्याच्याबद्दल बरेच नियम लावलेले होते. म्हणजे त्यावेळी आयोग इतका कणखर होता की आयोगानं नंतर अशोक चव्हाणांना नोटीस पाठवलेली होती की हा जो खर्च आहे तो म्हणजे नियमात बसणारा नाहीये, तर त्याच्याबद्दलची कारणं तुम्ही दाखवा, नाहीतर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. आज हे काय चाललंय, म्हणजे त्यावेळी किमान सोर्स कळत होते, काय चाललंय हे कळत होतं, आज त्याच्या पुढचं पाऊल टाकलं जातंय. आणि ही हिंमत केवळ तुम्ही आम्ही सगळे गप्प आहोत, हे सगळं चालू शकतं असं आपण ठरवलेलं आहे म्हणून होतंय. आणि म्हणून याच्याबद्दल एकतर पहिलं क्लॅरिफिकेशन आलं पाहिजे की ही जाहिरात कुणी दिली, किती रक्कम त्याच्यावरती खर्च झाली, हे माहितीच्या अधिकारामध्ये सुद्धा कळायला पाहिजे जर ती सरकारी यंत्रणेकडनं आली असेल तर. अर्थात सरकारी यंत्रणेच्या आडून या अशा गोष्टी कशा वापरायच्या याचं तंत्र आपल्या राजकारण्यांना चांगलंच ठाऊक झालेलं आहे आणि म्हणून कदाचित जनतेच्या म्हणजे पूर्णपणे गप्प बसण्याचा हा फायदा जो आहे तो असा घेतला जातोय. या सगळ्याबद्दल रोहित पवार आणि बावनकुळे यांच्यामध्ये वाकयुद्ध चालू आहे. रोहित पवारांनी हे केलं होतं की कदाचित जो कोणी लाभार्थी आहे ज्याला दंडामध्ये माफी दिली गेलेली आहे अशा एखाद्या कंपनीनं ही जाहिरात दिलेली आहे का, त्याच्याबद्दल मग बावनकुळेंनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. रोहित पवारांचा आरोप होता, माननीय बावनकुळे साहेब, तुम्ही रोज 40 कोटीऐवजी 400 किंवा 4000 कोटींच्या जाहिराती छापा, आमचा आक्षेप नाही, पण या जाहिराती निनावी का छापल्या गेल्या याबद्दल आमचा आक्षेप आहे, कारण निनावी जाहिरात म्हणजे उपकाराची परतफेड असते, हे तुम्हाला चांगलं ठाऊक असेल. या जाहिराती सरकारनं दिल्या असतील तर एकीकडे पैसे नाहीत म्हणून योजना बंद केल्या जात असताना, बिले पेंडिंग राहिल्यानं कंत्राटदार आत्महत्या करत असताना जाहिराती छापणं म्हणजे जनतेच्या पैशांची उधळपट्टी नाही का? या जाहिराती भाजपने दिल्या असतील तर भाजपने आपल्या नावानं जाहिरात का दिली नाही? भाजपने दिली नाही तर मग एखाद्या कंपनीनं किंवा मित्रपक्षाच्या अडचणीत सापडलेल्या नेत्यानं उपकाराची परतफेड म्हणून या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती दिल्या का? उदाहरणार्थ तुम्ही महसूल मंत्री म्हणून ज्या कंपनीचा 90 कोटी रुपयांहून अधिक कोटींचा दंड माफ केला त्या कंपनीनं जाहिरात दिली का? या जाहिरातीच्या प्रकरणात काहीही काळंबेरं किंवा लपवण्यासारखं नसेल तर एवढे कोट्यवधी रुपये उधळून जाहिराती कुणी दिल्या हे आपण जाहीर का करत नाही? करा जाहीर. त्याच्यावरती बावनकुळेंनी पण एक उत्तर दिलं आणि जर मी अशी कुठली माफी दिली असेल तर ते सांगावं, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा असं रोहित पवारांना त्यांनी आव्हान दिलं. रोहित पवारांनी त्याच्यानंतर बबनराव लोणीकर या भाजपच्याच आमदारांनी दिलेल्या उत्तराचा हवाला देऊन सांगितलेलं आहे की तुम्ही मेघा इंजिनिअरिंगचा कशा पद्धतीनं दंड जो आहे तो माफ केलेला आहे. पण हे झाले त्याला फुटलेले फाटे. प्रश्न हा आहे की अशा पद्धतीची निनावी जाहिरात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने दिली जाते आणि ती सगळी व्यवस्था आपोआप पचवते. हा सगळा म्हणजे एक प्रकारचा मोठा स्कॅम तर नाही आहे ना, याचं इन्व्हेस्टिगेशन स्वतः मुख्यमंत्र्यांनी करणं आवश्यक आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना आणि प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.